हाय हॅलो, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचे प्रसंग झोलमध्ये स्वागत करते. तर आत्ता तुमच्यासोबत मी संध्याकाळचं जे काही माझं रुटीन असेल मग ते शेअर करणार आहे. तर स्टे ट्यून, ब्लॉग कंटिन्यू करा. ह्याच्यात तुम्हाला जेवणानंतरची म्हणजे संध्याकाळची cleaning वगैरे हे सुद्धा सगळं बघायला मिळेल. सो आज काय काय जेवणात बनवणार आहे तेही तुम्हाला कळेल संध्याकाळी. होप तुम्हाला हा ब्लॉग आवडेल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकॉन आहे त्याला देखील टॅप करा, जेणेकरून माझ्या नेक्स्ट व्हिडिओज, नेक्स्ट ब्लॉग जे काही येतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.
संध्याकाळच्या स्वयंपाकाला मी थोडीशी लवकर सुरुवात करते, कारण की प्रत्युषचे ऑनलाईन क्लास वगैरे सुद्धा असतात, तर त्याच्याजवळ मला कंटिन्यू बसावं लागतं. तर त्याला इथे मी क्लासच्या अगोदर दूध प्यायला देते आहे आणि स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. इथे आज कांदा चिरलेला आहे, बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि वरण भाताचं कुकरही झालेलं आहे. इथे लसूण थोडासा टेचून घेतलेला आहे आणि आज मी करणार आहे कांद्याची चटणी. तर कांद्याची चटणीसाठी मीडियम गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडासा तेल ओतून घेतलेला आहे आणि मग कांदा आपल्याला गोल्डन लालसर असा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना तुम्ही जर थोडेसे मीठ टाकले तर कांदा लवकरही परतला जातो, तर मी तसंच केलेलं आहे. आणि प्रत्युषचा ऑनलाईन क्लास चालू होणार आहे, तर त्याच्या अगोदर मी भाजी वगैरे वरण भाताचं कुकर तर लावून घेतलेलं आहे, ते सगळं तयार करून घेणार आहे. आणि मग क्लास झाल्यानंतर मी काही गरम गरम भाकरी करणार आहे आणि मग जेवण करायला घेतो आम्ही. तर इथे बघू शकताय कांद्याची चटणी अगदी छान झालेली आहे. त्याच्यात जे काही आपलं तिखट मीठ वगैरे आहे ते टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि कांदा चांगला परतून झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मस्त त्याच्यात कांदा असं थोडंसं शिजून घ्यायचं आहे. तर बघा इथे मस्त कांद्याची चटणी तयार झालेली आहे. त्याच्यावरती मी मस्त हिरवी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता इथे तुम्हाला दिसत आहे मी साधं फोडणीचं वरण जे आहे ते बनवलेलं आहे. कांद्याची चटणी आणि वरण भात तयार झालेला आहे. आणि प्रत्युषचा क्लास झाल्यानंतर मी करणार आहे गरम गरम भाकरी. तर भाकरी करण्यासाठी आज मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पिठाला असं होतं की ते वळणी येत नाही, म्हणून मग मस्त असं उकळून पाणी घेतलेलं आहे आणि ते ओतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर काय करायचं की ते उलटण्याने किंवा मग चमच्याने तुम्ही मिक्स करून घ्यायचं. आणि इथे बघू शकताय कुठेही माझी भाकरी चिरलेली नाही आहे आणि मस्त अशी मी ज्वारीची भाकरी केलेली आहे. ज्वारीची भाकरी ही गरम गरमच खाल्ली तर चांगली लागते, हे एक सजेशनच आहे, म्हणायला काय हरकत नाही आहे. आणि येस, इथे मी जी भाकरीसुद्धा तयार झालेली आहे. आणि आजच्या जेवणामध्ये सिम्पल जो काही मेनू आहे तो ज्वारीची भाकरी, कांद्याची चटणी, इथे शेंगदाण्याची आमटी होती तीही त्यांना दिलेली आहे आणि लोणचं. अशा पद्धतीने संध्याकाळचं मस्त असं आमचं जेवण झालेलं आहे.
प्रत्युषलासुद्धा वेगळीच प्लेट करून देतो, म्हणजे त्याचं तो जेवण करतो. आणि मी आज वरण, भाकरी आणि कांद्याची चटणी असं मस्त कुस्करून खाणार आहे. जेवण झाल्याबरोबर जी काही तयारी होते ते माझं किचन आवरण्याची आणि सगळी धावपळच चालू होते. सध्या तरी असं होतं की जेवण करत करतच बिग बॉसचा जो काही शो आहे सगळ्यांच्या आवडीचा, तर तो बघत बसतो आणि ते झाल्यानंतर प्रत्युष आणि अहो झोपी जातात. पण माझं जे काही किचनचं काम आहे ते मी मात्र थोडंसं उशिराच करते. मला ते आवर आवरता आवरता थोडा उशीरच होतो. तर पहिल्यांदा मी काय करून घेते की जे काही उरलेलं आहे आपलं जेवण वगैरे, तर ते मी बाऊलमध्ये वगैरे काढून घेते. आणि अशा छोट्या माझ्याकडे डिश आहेत, प्लेट आहेत, त्या मी त्याच्यावरती झाकून व्यवस्थित जे काही स्टोरेज आहे फ्रीजमध्ये वगैरे तर ते ठेवून देते. आणि त्याच्यानंतर पहिली म्हणजे ती गोष्ट, मी जे काही आपण भांडी ठेवतो ती भांड्याची जाळी ती मी एक साधारण महिन्यातून किंवा पंधरा दिवसातून घासूनच घेते. पण बऱ्यापैकी मला महिना होऊन गेलेला होता की मला घासायलाच जमलं नव्हतं. त्याच्यामुळे मग मी आज ठरवलं की आज ते वेळ उशीर झाला तरी चालेल, पण ते क्लीन करूनच घ्यायचं. अशाने काय होतं की त्याच्यावरती जास्त घाणसुद्धा चढत नाही. आणि तुम्ही इथे बघू शकताय कडेच्या साईडला अदरवाईज जर आपण जर घासलीच नाही तर त्याच्यावरती धूळ साचत साचत तर ती खराब होते आणि ती दिसायलाही चांगलं दिसत नाही. मी पहिल्यापासूनच हे क्लीन करते, त्याच्यामुळे मला जरा खराब झालेली दिसली की ते चांगलं वाटत नाही आणि मग मी क्लीन करून घेते. क्लीनिंग पार्ट हा थोडासा माझ्या आवडीचा आहे, पण कधी कधी खूप कंटाळा येतो तर मग नाही होत. पण कधी कधी जर एकदा करायला घेतलं आणि मग ते सगळं क्लीनिंग छान झाल्यानंतर जे काही आनंद असतो ना तो गगनात मावेनासा असा असतो की स्वच्छ आणि छान सगळं काही आपल्याला दिसतं. पण क्लीनिंग करण्याच्या अगोदर खूप सारा पसारा असतो. तर इथे काय करून घेतलं, पहिल्यांदा मी भांडी जी काय आहेत ती सगळी खरकटी जे काढून आहे काढून घ्यायचं असतं तर ते काढून घेतलेलं आहे. सगळ्यात मी पहिल्यांदा काय करते, जे काही आपलं बेसिन आहे ना तर ते सगळं क्लीन करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे असं नाही की बाबा थोडी थोडी भांडी घासते आणि तेच ठेवते, तशा पद्धतीने मी तरी नाही करत. मी सगळ्यात पहिल्यांदा जे काही बेसिन आहे ते सगळं क्लीन करून घेते, ते पहिलं घासून वगैरे सगळं घेते आणि मग सगळी भांडी घासून त्याच्यामध्ये ठेवून मग धुवायलाही बरी पडतात आणि जे काही चिकटपणा वगैरे असतो तोही निघ निघून जातो. अदरवाईज अशा पद्धतीने जर आपण नाही घासलं तर मला तरी असं वाटतं की जे काही बेसिनला लागलेला चिकटपणा वगैरे आहे तर तो भांड्यांना देखील लागतो. स तर मी शक्यतो तसं नाहीच करत. मी पहिल्यांदा किचनमध्ये बेसिन सगळं क्लीन करून घेते आणि मग सगळी भांडी घासून घेते. किचनमध्ये ज्या काही टाईल्स आहेत तर त्या व्हाईट आहेत, तर त्याचं हे काय होतं की कधी कधी आपल्याला असं वाटतं की व्हाईट असल्यामुळे लगेचच घाण झालेली दिसते, पण ते एका दृष्टीनं चांगलंच आहे. कारण की काय होतं, जरा तरी त्याच्यावरती जर उडलेलं असेल फोडणी वगैरे देताना तर ते तेलकट डाग वगैरे लगेच दिसतात आणि घासलेही जातात पटकन आपल्याकडून. अदरवाईज जर आपण जर थोडीशी वेगळ्या कलरमध्ये जर टाईल असेल तर मग त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्याच्यावरती घाण साचत साचत जाते.
तर मग मी काय करते, सगळे जे काही भांडी वगैरे झाले तर किचन वटा हा जो पू पूर्ण मी तो धुवूनच घेते आणि त्याच्यासोबत माझ्या हाताला येईल तिथपर्यंत तरी मी त्या टाईल्स सगळ्या एकदा घासून घेते आणि पुसून वगैरे किंवा पाण्याने ओतून सगळं मग क्लीन करून घेते. त्याने होतं काय की जास्त जी काही टाईल आहे तर ती खराब होत नाही आणि एक पंधरा ते वीस दिवसानंतर मी वरून जी काय आहे ती पूर्ण घासण्याचा प्रयत्न करते. अशा केल्यामुळे काय होतं की जास्त घाणही होत नाही आणि जी काही आपल्या टाईल वगैरे किंवा जे काही किचन आहे ते अगदी छान स्वच्छ असं दिसतं. तर जेवणानंतर ऑलमोस्ट मला एक अर्धा ते पाऊण तास तरी ह्या सगळ्या गोष्टींसाठी जातो. आता इथे तर तुम्हाला दिसत आहे की अगदी दहा पंधरा मिनटामध्ये मी सगळं आवरते आहे, पण तसं नाही, हा सगळा काही फास्ट व्हिडिओ करून घेतलेला आहे. शूट तर करायला वेळ लागलेलाच आहे. शिवाय मला हे जे काही क्लिनिंग करायचं होतं त्याच्यासाठी मला एक पाऊण तास जातोच जातो आणि हे नेहमीचं आहे. हे मी डेली करूनच मी सगळ्या ह्या गोष्टी करत असते. फार फार तर एखाद्या आठवड्यामध्ये एकदा वगैरे असं मिस होत असेल की ज्यावेळेस मी टाईल्स वगैरे पुसत वगैरे नाही, पण डेली मी पुसतेच पुसते. रोजच्या रोज क्लिनिंग केलं तर आपल्याला डीप क्लिनिंग करण्याची फारशी गरज पडत नाही. आणि एक महत्त्वाचं मला हे नेहमी मी सांगतच आली आहे तुम्हाला की चॉपिंग बोर्ड जो आपण वापरतो ना, तो तुम्ही जर वापरत असाल तर मला तरी असं वाटतं आहे की स्टीलचाच बेटर आहे. कारण की जर आपण वुडनचा घेतला किंवा प्लास्टिकचा घेतला, प्लास्टिकचा तर आपल्याला माहीतच आहे की खूप हार्मफुल आहे, पण जर वुडनमध्ये जर घेतला तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्याच्यावरती घाण साचत जाते आणि ते मेनली म्हणजे प्रॉपर सुकत नाही, ते ओलसर ओलसरच राहतात. त्याच्यामुळे जो काही आपला स्टीलचा चॉपिंग बोर्ड आहे तर तो घ्यायला हरकत नाही आणि चांगल्या पद्धतीने तो क्लीन वगैरे होतो, स्वच्छ राहतो. आणि भांडी घासतानाची मेन गोष्ट म्हणजे मी काय करते, जे काही खरकटं वगैरे काढण्यासाठी म्हणजे जे काही आपले दुधाचे पातेले वगैरे असतात तर त्याला थोडीफार साई राहिलेली असते, तर मी ते काढण्यासाठी वेगळी घासणीचा उपयोग करते. आणि जे काही दुसरी भांडी आपली नेहमीची आहेत जी स्वच्छ झालेली असतात तर ती भांडी वापरण्यास म्हणजे ती घासण्यासाठी मी वेगळी घासणी वापरते. असे दोन प्रकारच्या तरी माझ्याकडे घासण्या घासण्यांचे दोन तीन प्रकार तर आहेतच आहेत. तर मग मी त्याच्यामुळे काय होतं की जास्त घाणही होत नाही ती घासणी आपली नेहमीची, आणि खरकटे काढण्यासाठीची ती वेगळी घासणी वापरते. आणि इथे बघू शकताय की माझ्या हाताला जेवढे येतं ॲटलिस्ट तीन ते चार स्टाईल येतात तर त्या मी घासून घेते आणि लिक्विड वापरते. मला म्हणजे एक सांगण्याचं हे की काही जणं साबणसुद्धा वापरतात भांडी घासण्यासाठीचा, पण तुम्ही एकदा ट्राय करा. लिक्विडने काय होतं की भांडी स्वच्छ पण राहतात आणि त्याला कुठल्याही प्रकारचा त्याचा अंश जो असतो ना तो कसलाही भांड्यांवरती राहत नाही. तुम्ही जर ते साबण जर वापरत असाल तर तुम्ही बघू शकता प्रत्येकाच्याच नजर चुकीने असं होऊ शकतं. भांडी घासताना वगैरे नॉर्मल जे जिथे खाचा वगैरे असतात भांड्यांना तिथे थोडंसं कुठेतरी तो साबणाचा अंश राहिला जातो. आपण कितीही स्वच्छ धुतली तरीसुद्धा ते थोड्या प्रमाणात कुठेतरी किंवा त्याचा जो काही पांढरा दाग डाग असतो ना तो पडलेला दिसतो आणि त्याच्यामुळेच खरं म्हणजे लिक्विड वापरायचे. इलेक्ट्रिक बोर्ड हा लूज झालेला दिसत आहे, त्याच्यामुळे मी शक्यतो तिथे जातच नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती धूळ साचलेली आहे. ते माझी जी काही शेगडी आहे ना तर ती ग्लासची आहे, त्याच्यामुळे मला ती जास्त फारशी घासायलाही लागत नाही आणि रोजच्या रोज घासत असल्यामुळे त्याच्यावरती एक होतं की चिकटपणा आपण जर रोज नाही घासली तर त्याच्यावरती जे काही बर्नर आहेत ते त्याच्या साईडने सगळं चिकटपणा येतो. तर तो चिकटपणा न येण्यासाठी काय तर रोजच्या रोज ते आपण घासलीच पाहिजे. काचेच्या शेगडीवरती जर घासायचं असेल तर मी हिरव्या स्क्रबरने जे काही आहे ना त्याने घासते, किंवा जर मग आपण साध्या जरी घासणीने घासलं तर त्याला फक्त जास्त जोर नाही लावायचं, जेणेकरून त्याच्यावरती कचे वगैरे पडत नाहीत. तर इथे बघू शकताय cleaning होत आलेलं आहे. आणि जी काही मेन गोष्ट आहे म्हणजे हा पाण्याचा पिंप, तोही देखील मी तिथेच ठेवलेला आहे, कारण की खरंच रेंटेड रूम म्हटलं की आपल्याला आपल्याला जशा जागा वगैरे हव्या असतात तशा भेटत नाहीत आणि मला जागाच नाही आहे हा पिंप ठेवण्यासाठी, तर तो मी विंडोच्या तिथेच ठेवलेला आहे. पण त्याच्यावरती पण कसं होतं तेलकट वगैरे डाग किंवा फोडणीचं वगैरे असं उडलं जातं कधी कधी, तर मग तोही मी खाली व्यवस्थित घेते आणि पुसून वगैरे किंवा त्याच्यावरचं जे काही झाकण वगैरे आहे तर ते सगळं क्लीन करून घेते. त्याच्यानंतर जे काही आपले नळ आहेत तर ते सुद्धा मी घासून घेते. रोज नाही झालं तरी एक दिवसाआड दोन दिवसाआड तरी मी ते घासून घेते. त्या cleaning हा पार्ट असा आहे ना, तुम्ही जेवढा कराल तितका हा कमीच असतो. म्हणजे तुम्ही जिथे जिथे हात फिरवाल तिथे लक्ष्मी वसे असं म्हणतात, तितकंच खरं आहे. जी जेवढी पण cleaning करेल तेवढी कमीच असते. त्याच्यानंतर जे काही मी नॅपकिन्स वगैरे वापरते तर ते सुद्धा मी चांगल्या पद्धतीने धुवून घेते. इतर वेळी तर मी ते वॉशिंग मशीनला मी लावतेच आठवड्यातून एकदा, पण जे काही लिक्विड आहे त्याने घासून घेते. आणि एक सांगायचं आहे की लिक्विड वापरताना मी काय करत होते पहिल्यांदा की अशा बाऊलमध्ये किंवा ह्याच्यामध्ये असं पाणी घेऊन हे करत होते, पण जेव्हापासून मी आता हे असं त्याच्यासाठीचं भांडं आणलेलं आहे प्लास्टिकमध्ये, तर ते खूप युजफुल आहे. त्याने काय होतं की घाणहीच पूर्ण ते लिक्विड होत नाही किंवा जे काही पाणी आहे ते पूर्ण घाण होत नाही आणि ते स्वच्छ राहतं आणि त्याला पंपिंग आहे त्याच्यामुळे जेवढं लागणार आहे तेवढं ते येत राहतं. त्याच्यानंतर काय जे काही मी बेसिन आहे ते प्रॉपर पुन्हा एकदा सगळं क्लीन करून घेते आणि त्याला जी काही जाळी आहे जे की खरकटे खाली जास्त जाऊ नये म्हणून, तर ती जाळीसुद्धा मी रोजच्या रोज घासते. अदरवाईज काय होतं जर ती जाळी पण नाही ना घासली तर त्याच्यावरती थर साचत साचत त्याला असं गंज लागल्यासारखं होतं. तर इथे तुम्ही महत्त्वाची गोष्ट, हे सगळं cleaning करताना मी ॲप्रॉनचा नक्की वापर करते. त्याने काय होतं की कपडे जास्त आपले खराब होत नाहीत.
तर अशा पद्धतीने माझं असं रुटीन असतं, डेलीच्या डेली क्लिनिंग करते, त्याच्यामुळे फारसा त्रास होत नाही. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.